सलगरेकरांनी जपली दोनशे एक वर्षांची परंपरा, कर्नाटकी बेंदूर तर वटपौर्णिमा उत्साहात साजरी. SANGLI जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे येथे सुमारे दोनशे एक वर्षांची परंपरा असलेला पारंपरिक कर्नाटक बेंदूर आणि वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तांबड्या रंगाच्या बैलाने कर तोडली. कर पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. मिरज पूर्व भागातील बाजारपेठेचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सलगरे गावात पारंपरिक पद्धतीने वटपौर्णिमा आणि कर्नाटकी बेंदूर दोन्ही सण एकाच दिवशी मोठ्या उत्साहात साजरे करण्याची परंपरा सुमारे दोनशे एक वर्षांपासून सुरू आहे. ही परंपरा सलगरे ग्रामस्थांनी आज अखेर जपली आहे. काल सकाळपासून वटपौर्णिमेनिमित्त महिलांनी वटपौर्णिमा पूजेसाठी गर्दी केली. शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनासाठी नवीन कंडे, कासरे विविध रंगांनी रंगून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवीत बेंदूर सण साजरा केला. तसेच पशुपालकांनी जनावरे सजवून गावातून वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. दुपारी चारच्या सुमारास तांबड्या आणि पांढऱ्या बैलजोडीचे कर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. रामदास अप्पांच्या वाड्यांमध्ये बैल बांधून या दोन्ही बैलजोडीला सराव म्हणून बेंद्रापूर्वी दोन ते तीन दिवस आधी पळवण्याचा सराव घेतला जातो. त्यानंतर गावातील वेशीपासून तांबडा आणि पांढरा बैल पळवीत आणला जातो. यामध्ये ज्या रंगाचा बैल प्रथम येईल त्या रंगाचे धान्य अधिक प्रमाणात पिकते अशी आख्यायिका या बेंद्राच्या निमित्ताने मानली जाते. यावेळी तांबड्या बैलाने ग्रामस्थांच्या मोठ्या गर्दीत कर तोडले. तांबड्या रंगाच्या बैलाने कर तोडल्याने पेरणीचे चाढे आणि बेर वाद्याच्या गजरात घेऊन गावातील वेस आणि हनुमान मंदिरात दाखवून उपस्थित असलेल्या सर्व शेतकऱ्यांना मूठभर बियाणांचं वाटप करण्यात आलं. घरोघरी कुंभारांनी बनवलेल्या मातीच्या बैलजोडीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून पूजन करण्यात येते. Bureau report, S B N Marathi, Sangli, Salgare.